आज आपण भारतीय राज्यघटनेतील मूलभूत हक्कांसंबंधित असणाऱ्या तिसऱ्या भागातील स्वातंत्र्याचा हक्क पाहू पाहूयात. यामध्ये कलम वीस आणि एकवीस सविस्तरपणे पाहूयात. कलम वीस, अपराधांबद्दलच्या दोषसिद्धीबाबत संरक्षण. कलम वीस आरोपी व्यक्तीला निरंकुश आणि अवाजवी शिक्षेपासून संरक्षण देते. अशी व्यक्ती नागरिक किंवा व्यावसायिक संस्था किंवा महामंडळे यासारख्या कायदेशीर व्यक्ती असू शकतात. या संदर्भात तीन तरतुदी दिलेल्या आहेत. पहिली तरतूद, पूर्वगामी प्रभावाचा कायदा नाही. कायद्याचे उल्लंघन केल्याशिवाय कोणत्याही व्यक्तीला कोणत्याही गुन्ह्यासाठी दोषी ठरवले जाणार नाही किंवा कोणत्याही व्यक्तीवर कायदा लागू होताना कायद्याने विहित केलेल्या दंडापेक्षा जास्त दंड ठोठावला जाणार नाही. दुसरी तरतूद, दुहेरी धोका नाही. कोणत्याही व्यक्तीवर एकाच गुन्ह्यासाठी एकापेक्षा जास्त वेळा खटला चालवला जाणार नाही आणि शिक्षा केली जाणार नाही. तर तिसरी तरतूद आहे, स्वतःला दोषी ठरवता येणार नाही. कोणत्याही गुन्ह्याचा आरोप असलेल्या कोणत्याही व्यक्तीला स्वतःविरुद्ध साक्षीदार होण्यास भाग पाडले जाणार नाही. पूर्वलक्षीपणे दंड ठोठावणारा कायदा म्हणजे पूर्वगामी प्रभाव असणारा कायदा, म्हणजेच हा कायदा पूर्वी केलेल्या गुन्ह्यांवर किंवा अशा गुन्ह्यांसाठी दंड वाढवतो. कलम वीस मधील पहिल्या तरतुदीनुसार असा कायदा लागू करण्यास मनाई आहे. मात्र ही मर्यादा केवळ फौजदारी कायद्यांवर आहे. नागरी कायदे किंवा कर कायद्यांना ही मर्यादा लागू होत नाही. दुसऱ्या शब्दात सांगायचे झाल्यास नागरी दायित्व किंवा कर पूर्वलक्षीपणे दादला लादला जाऊ शकतो. ही तरतूद पूर्वगामी प्रभाव असणाऱ्या फौजदारी कायद्यांतर्गत केवळ दोषारोप किंवा शिक्षेला प्र प्रतिबंधित करते. या संदर्भातील खटल्यावर प्रतिबंध करता येत नाही. तसेच प्रतिबंधात्मक कारावास किंवा एखाद्या व्यक्तीपासून सुरक्षेची मागणी केल्यास या तरतुदी अंतर्गत बहाल केलेल्या संरक्षणावर दावा करता येत नाही. दुहेरी धोक्यापासून संरक्षण केवळ न्यायालयासमोर किंवा न्यायाधिकरणासमोरच्या कार्यवाहीमध्ये उपलब्ध आहे. दुसऱ्या शब्दात सांगायचे झाल्यास विभागीय किंवा प्रशासकीय अधिकारी न्यायिक अधिकारी नसल्याने या अधिकाऱ्यांपुढील कार्यवाहीमध्ये ते उपलब्ध नाहीत. स्वतःच्या दोषारोपाविरुद्ध संरक्षण म्हणून मौखिक पुरावे आणि कागदोपत्री पुरावे सादर केले जाऊ शकतात. मात्र यात एक, भौतिक वस्तूंचा अनिवार्य दाखला देणे, दुसरे अंगठ्याचा ठसा, स्वाक्षरीचा नमुना, रक्ताचा नमुना देण्याची सक्ती आणि तिसरे शरीराचे अनिवार्य प्रदर्शन यांचा समावेश होत नाही. या व्यतिरिक्त असे संरक्षण केवळ फौजदारी कार्यवाही अंतर्गत लागू होते. दिवाणी कार्यवाही किंवा बिगर गुन्हेगारी स्वरूपाच्या कार्यवाही संदर्भात अशा संरक्षणासाठी दावा करता येत नाही. कलम एकवीस, जीवित व व्यक्तिगत स्वातंत्र्य यांचे संरक्षण. कायद्याद्वारे प्रस्थापित केलेली कार्यपद्धती अनुसरल्याखेरीज कोणत्याही व्यक्तीस तिचे जीवित किंवा व्यक्तिगत स्वातंत्र्य यापासून वंचित केले जाणार नाही.
कलम एकवीस मध्ये असे नमूद केलेले आहे, हा हक्क नागरिक आणि गैरनागरिक अर्थात परदेशी व्यक्ती या दोघांनाही उपलब्ध आहे. प्रसिद्ध गोपालन खटल्यातील एकोणीसशे पन्नास मध्ये सर्वोच्च न्यायालयाने कलम एकवी एकवीसचे संकुचित अर्थग्रहण केलेले आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयानुसार कलम एकवीस अंतर्गत केवळ अनियंत्रित कार्यकारी कारवाईपासून संरक्षण मिळू शकते आणि अनियंत्रित वैधानिक कारवाईपासून नाही. यावरून कायद्याच्या आधारावर सरकार एखाद्या व्यक्तीचा जगण्याचा आणि वैयक्तिक स्वातंत्र्याचा अधिकार हिरावून घेऊ शकते हे स्पष्ट होते. कलम एकवीस मध्ये कायद्याद्वारे प्रस्थापित कार्यपद्धतीचा उल्लेख आहे. ही संकल्पना अमेरिकी राज्यघटनेत दिलेल्या रीतसर विधी प्रक्रियेच्या संकल्पनेपेक्षा भिन्न आहे. त्यामुळे अवास्तव, गैर किंवा अन्यायकारक आहे या आधारावर कायद्याच्या वैधतेबाबत प्रश्नचिन्ह उपस्थित केले जाऊ शकत नाही. दुसरीकडे वैयक्तिक स्वातंत्र्य म्हणजे केवळ व्यक्तीशी किंवा व्यक्तींच्या समूहाशी संबंधित स्वातंत्र्य असा निर्वाळा सर्वोच्च न्यायालयाने दिला होता. मात्र मनेका गांधी विरुद्ध युनियन ऑफ इंडिया एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर या खटल्यातील सर्वोच्च न्यायालयाने कलम एकवीसचा व्यापक अर्थ लावून गोपालन खटल्यातील आपला निर्णय रद्दबातल केला. जर त्या कायद्याने विहित केलेली प्रक्रिया वाजवी, वैध आणि न्याय्य असेल आणि मनमानी, काल्पनिक किंवा दडपशाही नाही. प्रक्रिया वाजवी, निष्पक्ष आणि न्याय्य होण्यासाठी प्रक्रिया नैसर्गिक न्याय या तत्वांशी सुसंगत असावी. तर एखाद्या व्यक्तीचा जीविताचा आणि वैयक्तिक स्वातंत्र्याचा हक्क त्या कायद्याद्वारे हिरावून घेतला जाऊ शकतो असा निर्णय सर्वोच्च न्यायालयाने दिला. दुसऱ्या शब्दात सांगायचे झाल्यास सर्वोच्च न्यायालयाने रीतसर विधी प्रक्रिया ही अमेरिकी संकल्पना सादर केली. प्रत्यक्षात कलम एकवीस अंतर्गत प्रदान करण्यात आलेले संरक्षण केवळ अनियंत्रित कार्यकारी कारवाईपासूनच नाही तर अनियंत्रित वैधानिक कारवाई विरोधातही उपलब्ध असले पाहिजे. यानंतर कलम एकवीस मध्ये दिलेला जीवनाचा हक्क हा केवळ अस्तित्वापुरता किंवा जगण्यापुरता मर्यादित नसून मानवी जीवन सन्मानाने जगण्याचा हक्क असल्याचे सर्वोच्च न्यायालयाने म्हटले. या हक्कामध्ये माणसाचे जीवन अर्थपूर्ण, परिपूर्ण आणि जगण्यायोग्य करणाऱ्या सर्व पैलूंचा समावेश आहे. कलम एकवीस मधील वैयक्तिक स्वातंत्र्य ही संकल्पना सर्वव्यापक आहे. त्यात एखाद्या व्यक्तीच्या वैयक्तिक स्वातंत्र्याचा भाग असणाऱ्या अनेक हक्कांचा समावेश आहे. त्यानंतरच्या खटल्यांमध्ये सर्वोच्च न्यायालयाने मनेका खटल्यातील आपल्या निर्णयाला दुजोरा दिला आहे. खालील हक्क कलम एकवीसचा भाग म्हणून घोषित केलेले आहेत.
मानवी सन्मानाने जगण्याचा हक्क, प्रदूषणमुक्त पाणी आणि हवा यांच्यासह पर्यावरणाचा हक्क आणि धोकादायक उद्योगांपासून संरक्षणाचा हक्क, उपजीविकेचा हक्क, गोपनीयतेचा हक्क, निवारा हक्क, आरोग्याचा हक्क, वयाच्या चौदा वर्षांपर्यंत मोफत शिक्षणाचा हक्क, मोफत कायदेशीर मदत मिळण्याचा हक्क, एकांतवासाच्या शिक्षेविरोधात हक्क, जलद सुनावणीचा अधिकार, हातकडी विरुद्धचा हक्क, अमानुष वागणुकीविरुद्धचा हक्क, विलंबित अंमलबजावणी विरोधीचा हक्क, परदेशात प्रवास करण्याचा हक्क, वेठबिगारी विरोधीचा हक्क, कोठडीतील छळाच्या विरोधीचा हक्क, आपत्कालीन वैद्यकीय मदतीचा हक्क अर्थात डॉक्टरांच्या मदतीचा अधिकार, शासकीय रुग्णालयात वेळेवर वैद्यकीय उपचार मिळण्याचा हक्क, देशातून हकालपट्टी होण्याविरोधीचा हक्क, निष्पक्ष सुनावणीचा हक्क, कैद्यांना जीवनावश्यक वस्तू मिळण्याचा हक्क, महिलांना शालीनता आणि सन्मानाची वागणूक मिळण्याचा हक्क, सार्वजनिक फाशीच्या विरोध विरोधाचा हक्क, डोंगराळ भागात रस्त्याचा हक्क, माहितीचा अधिकार, प्रतिष्ठेचा अधिकार, दोषसिद्धेच्या निकालाविरोधी अपील करण्याचा अधिकार, कौटुंबिक निवृत्तीवेतनाचा अधिकार, सामाजिक सक्षमीकरणाचा आणि आर्थिक न्यायाचा अधिकार, पायात बेड्या घालण्याविरोधीचा हक्क, योग्य जीवन विम्याचा अधिकार, निद्रेचा हक्क, ध्वनी प्रदूषणापासून स्वातंत्र्याचा हक्क, शाश्वत विकासाचा हक्क, संधीचा हक्क, सभ्य दफनविधी अथवा अंत्यसंस्कारांचा अधिकार, आपल्या आवडीच्या व्यक्तीशी विवाह करण्याचा अधिकार, सन्मानाने मरण्याचा अधिकार अर्थात पॅसिव्ह युथेनेशिया. कलम एकवीस जीवन आणि वैयक्तिक स्वातंत्र्याच्या संरक्षणची व्याप्ती वाढविण्याशी संबंधित महत्त्वाची प्रकरणे आपण बाजूच्या तक्त्यामध्ये पाहू शकतो. यामध्ये पहिले प्रकरण आहे सतवंत सिंह सहानी विरुद्ध डॉक्टर रामरत्न, सहाय्यक पासपोर्ट अधिकारी, एकोणीसशे सदुसष्ट. यामध्ये सर्वोच्च न्यायालयाने घोषित केलेले अधिकार परदेशात जाण्याचा अधिकार. दुसरे प्रकरण आहे एम एच होस्कोट विरुद्ध महाराष्ट्र शासन एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर. यामध्ये सर्वोच्च न्यायालयाने मोफत कायदेशीर मदतीचा अधिकार घोषित केला. तिसरे प्रकरण आहे हुसैनारा खातून विरुद्ध गृह सचिव बिहार एकोणीसशे एकोणऐंशी. यामध्ये सर्वोच्च न्यायालयाने जलद सुनावणीचा अधिकार घोषित केला. चौथे प्रकरण आहे फ्रान्सिस कोर्ली मुलीन विरुद्ध प्रशासक दिल्ली एकोणीसशे एक्क्याऐंशी. यामध्ये मानवी प्रतिष्ठेने जगण्याचा अधिकार आणि कैद्याला जीवनावश्यक वस्तू मिळण्याचा अधिकार सर्वोच्च न्यायालयाने घोषित केला. पाचवे प्रकरण आहे शीला बारसे विरुद्ध महाराष्ट्र शासन एकोणीसशे त्र्याऐंशी. यामध्ये कोठडीतील छळा छळाविरोधात हक्क सर्वोच्च न्यायालयाने घोषित केला. सहावे प्रकरण आहे ग्रामीण खटला व हक्क केंद्र विरुद्ध उत्तर प्रदेश राज्य एकोणीसशे पंच्याऐंशी.
यामध्ये सर्वोच्च न्यायालयाने सभ्य पर्यावरणाचा अधिकार घोषित केला. सातवा खटला आहे ओल्गा टेलिस विरुद्ध मुंबई महानगरपालिका एकोणीसशे पंच्याऐंशी, यामध्ये सर्वोच्च न्यायालयाने उपजीविकेचा अधिकार घोषित केला. आठवा खटला आहे परमानंद कटारा विरुद्ध भारत सरकार एकोणीसशे एकोणनव्वद, यामध्ये सर्वोच्च न्यायालयाने आपत्कालीन वैद्यकीय मदतीचा अधिकार घोषित केला. नववा खटला आहे शांती स्टार बिल्डर्स विरुद्ध एन के तोमाने एकोणीसशे नव्वद, यामध्ये सर्वोच्च न्यायालयाने निवाऱ्याचा हक्क घोषित केला. दहावे प्रकरण आहे के एस पुट्टास्वामी विरुद्ध भारत सरकार दोन हजार सतरा, यामध्ये सर्वोच्च न्यायालयाने गोपनीयतेचा अधिकार घोषित केला. आणि अकरावे प्रकरण आहे common cause a rigid society विरुद्ध भारत सरकार दोन हजार अठरा, यामध्ये सर्वोच्च न्यायालयाने सन्मानाने मरण्याचा अर्थात पॅसिव्ह युथेनेशियाचा अधिकार घोषित केला. कलम एकवीस ए शिक्षणाचा हक्क. राज्य सहा ते चौदा वर्ष वयाच्या सर्व बालकांसाठी राज्यास कायद्याद्वारे निर्धारित करता येईल अशा रीतीने मोफत व सक्तीच्या शिक्षणाची तरतूद करेल. कलम एकवीस ए नुसार शासन निर्धारित करेल अशा पद्धतीने सहा ते चौदा वर्ष वयोगटातील सर्व मुलांना मोफत आणि सक्तीचे शिक्षण प्रदान केले जावे. या तरतुदीने प्राथमिक शिक्षण हा मूलभूत हक्क ठरला आहे. यात उच्च किंवा व्यावसायिक शिक्षणाचा समावेश होत नाही. सन दोन हजार दोनच्या शहाऐंशीव्या घटना दुरुस्ती कायद्याने ही तरतूद संविधानात जोडण्यात आली. देशाच्या अनेक उद्दिष्टांपैकी सर्वांसाठी शिक्षण या उद्दिष्टाला साध्य करण्याच्या दृष्टीने ही तरतूद मौल्यवान घटना ठरली. सरकारने या पावलाचे वर्णन नागरिकांच्या हक्कांच्या अध्यायातील दुसऱ्या क्रांतीची पहाट असे केले. या घटना दुरुस्तीपूर्वीही संविधानातील भाग चार मध्ये कलम पंचेचाळीस अन्वये मुलांना मोफत आणि सक्तीच्या शिक्षणाची तरतूद होती. मात्र मार्गदर्शक तत्व असल्याने या तरतुदीची न्यायालयामार्फत अंमलबजावणी करता येत नव्हती. आता मात्र या संदर्भात न्यायालयीन हस्तक्षेपाला वाव आहे. या घटना दुरुस्तीमुळे कलम पंचेचाळीस मधील मार्गदर्शक तत्वाच्या आशयामध्ये बदल करण्यात आला. वयाची सहा वर्ष पूर्ण होईपर्यंत सर्व मुलांसाठी शुश्रूषा आणि शिक्षण पुरविण्याचा शासन प्रयत्न करेल. तसेच कलम एक्कावन्न ए अंतर्गत एक नवीन मूलभूत कर्तव्य जोडण्यात आले, ज्याचा आशय पुढीलप्रमाणे आहे. सहा ते चौदा वर्षे वयोगटातील आपल्या अपत्याला किंवा पाल्याला शिक्षणाची संधी उपलब्ध करून देणे हे भारतातील प्रत्येक नागरिकाचे कर्तव्य आहे. उन्नीकृष्णन विरुद्ध स्टेट ऑफ आंध्र प्रदेश एकोणीसशे त्र्याण्णव या प्रकरणामध्ये सर्वोच्च न्यायालयाने कलम एकवीस अन्वये जीविताच्या हक्कामध्ये प्राथमिक शिक्षणाचा मूलभूत हक्काचा समावेश केला होता. या देशातील प्रत्येक बालकाला वयाची चौदा वर्ष पूर्ण होईपर्यंत मोफत शिक्षण मिळण्याचा अधिकार आहे असे त्यात नमूद केले होते. त्यानंतर मात्र हा शिक्षणाचा हक्क शासनाच्या आर्थिक क्षमता आणि विकासाच्या मर्यादेच्या अधीन आहे.
या निकालात न्यायालयाने आपला पूर्वीचा मोहिनी जैन विरुद्ध स्टेट ऑफ कर्नाटक एकोणीसशे ब्याण्णव प्रकरणमध्ये दिलेल्या निकालामध्ये ती अंशतः निकाल रद्द केला. सन एकोणीसशे ब्याण्णवच्या निकालाच्या मूलभूत हक्काची व्याप्ती वैद्यकीय आणि अभियांत्रिकी सारख्या व्यावसायिक शिक्षणासह उच्च स्तरापर्यंत आहे असा निर्णय देण्यात आला आहे. कलम एकवीस एच्या अनुषंगाने संसदेने बालकांचा मोफत आणि सक्तीच्या शिक्षणाचा हक्क अर्थात आर टी आय कायदा दोन हजार नऊ लागू केला. हा कायदा प्रत्येक मुलाला औपचारिक शाळेत जे काही आवश्यक नियम आणि मानके पूर्ण करत समाधानकारक आणि न्याय्य दर्जाचे पूर्ण वेळ प्राथमिक शिक्षण देण्याचा हक्क बहाल करतो. सर्वसमावेशक प्राथमिक शिक्षणाच्या तरतुदीची पूर्तता करूनच समता, सामाजिक न्याय आणि लोकशाही ही मूल्ये साध्य करता येऊ शकतात आणि न्याय व सौहार्दपूर्ण समाजाची निर्मिती होऊ शकते, या विश्वासावर हा कायदा रचण्यात आला. एक एप्रिल दोन हजार दहा पासून संविधान शहाऐंशीवी सुधारणा कायदा दोन हजार दोन आणि बालकांचा मोफत व सक्तीच्या शिक्षणाचा अधिकार कायदा दोन हजार नऊ लागू झाला आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण कलम बावीस सविस्तरपणे पाहूयात. धन्यवाद.